पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं आक्रमक भूमिका घेतली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने Pakistan ची चहूबाजूनी कोंडी करायला सुरुवात केली आहे. भारताच्या ॲक्शन नंतर Pakistan आतील अनेक नेत्यांनी युद्धाच्या धमक्याही दिल्यात. मात्र युद्धाचा तोरा मिरवणाऱ्या पाकड्यांच्या हातात कटोरा आलाय. आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर असलेल्या Pakistan ने आता चीनकडे आर्थिक मदतीची याचना केली आहे. बघूया. युद्धाचा तोरा भिकेसाठी चीन पुढे कटोरा. Pakistan ची चीनकडे आर्थिक मदतीची याचना. पाकने चीनकडे मागितलं 10 अब्ज युआनचं कर्ज. जम्मू काश्मीरच्या पहलगाम हल्ल्यानंतर भारताने दहशतवादी आणि Pakistan विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने Pakistan वर कायदेशीर स्ट्राईक केलाय. त्यामुळे आपणही युद्धासाठी तयार असल्याची दरपोक्ती Pakistan च्या अनेक नेत्यांनी केली आहे. भारताला अण्वस्त्रांची धमकी देण्यापर्यंत पाकच्या या नेत्यांची हिंमत पोहोचली आहे. मात्र युद्धाचा तोरा मिरवणाऱ्या Pakistan च्या हातात आता कटोरा आलाय. आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर असलेल्या Pakistan ने आता चीन समोर आर्थिक मदतीसाठी कटोरा धरलाय. पाकचे अर्थमंत्री मोहम्मद औरंगजेब यांनी चीनकडे कर्जाची मागणी केली आहे. तब्बल 10 अब्ज युआन म्हणजेच 1.4 अब्ज डॉलर एवढ्या कर्जाची मागणी पाकने चीनकडे केली आहे, ज्याची पाकिस्तानी चलनामध्ये किंमत 39,333 कोटी रुपये इतकी आहे. एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत पाकच्या अर्थमंत्र्यांनी ही मागणी केली आहे. Pakistan ने चीनला त्यांची विद्यमान स्वॅप लाईन 10 अब्ज युआन म्हणजेच 1.4 अब्ज डॉलर पर्यंत वाढवण्याची विनंती केली आहे. तसंच आम्हाला आशा आहे की देश वर्षाच्या अखेरीस पांडा बॉन्ड लॉन्च करेल, असं Pakistan चे अर्थमंत्री मोहम्मद औरंगजेब यांनी म्हटलंय.
Pakistan च्या अर्थव्यवस्थेवर प्रचंड कर्जाचा बोझा आहे. आज घडीला जगाच्या महत्वपूर्ण राष्ट्रांनी Pakistan ला वाईट टाकलेलं आहे. अरब राष्ट्र सुद्धा अर्थव्यवस्थेच्या अनुषंगानं Pakistan कडे लक्ष देत नाहीत आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आज घडीला Pakistan चा एकच तारणहार आहे आणि तो म्हणजे चीन. चीनचं चायना Pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉरच्या अनुषंगानं असणारं आर्थिक हित लक्षात घेता चीन Pakistan ला अजूनही सपोर्ट त्या ठिकाणी करतोय, पण Pakistan त्याच्या एक टप्पा पुढे जाऊन आपला भिकेचा कटोरा आणखीन पुढे घेऊन जातोय.
भारताला युद्धाची धमकी देणाऱ्या Pakistan ला इतर देशांकडे भीक मागून आपल्या देशाच्या गरजा भागवाव्या लागतात. महागाई आणि दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या Pakistan समोर असलेली संकट त्यांच्या नेत्यांना दिसत नाहीयेत का, हाही प्रश्न आहे. Pakistan भयंकर गरिबी आणि आर्थिक संकटात आहे. Pakistan चा चलनवाढीचा दर 24% आहे, जो जगातील सर्वोच्च दरांपैकी एक आहे. महागाईमुळे पाकिस्तानी नागरिक त्रस्त आहेत. शैक्षणिक क्षेत्रातही Pakistan भारतापेक्षा खूपच पिछाडीवर आहे. लष्करी ताकदीत Pakistan भारताच्या जवळपासही नाही आहे. Pakistan मधील आरोग्य यंत्रणा प्रचंड दयनीय आहे. इतर देशांकडे भीक मागितल्याशिवाय आपला देश चालवायला समर्थ नसलेल्या Pakistan ला युद्धाची खुमखुमी आली आहे. याआधी त्यांची ही मस्ती भारताने अनेकदा जिरवली आहे. आताही भारताला युद्धाची धमकी देत असताना दुसऱ्या बाजूला चीनकडे भीक मागण्याची वेळ पाकड्यांवर आली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.